मित्रांनो, आजचा चोराड्याच्या मैदानात अ, गुलालाचा मानकरी झाला शिर्डी करांचा सुंदर. आता जाईल त्या मैदानात गुलाल करतोय मालकासाठी. आपण मागच बाईट घेतलेली. जाईल तिथं यश भेटतंय. आता जाईल तिथं असं कुठलंच मैदान नाही घेतल्यापासून तिथं यश भेटलं नाही.
नाही, आज आम्ही आ, एक पाच मैदानाला आम्ही बैल घेतल्यापासून न्यायला बैल, पण बैल पाचशे मैदानाला आमचा फायनलला राहिला.
हम्म. हम्म.
पाचशे मैदान बैलाने फायनल राहिला आणि आमचं नाव म्हणजे सगळीकडे केलं बैलाने.
आता काय होतं माहित आहे का, अशी गदा असेल किंवा अशी सन्मान चिन्ह असतेली ह्यासाठी भरपूर गदा तर अं, लय महत्वाचे आहे. कारण काय होतं माहिती आहे का, गदा भेटत नाही लवकर. आज गदा बी लवकर भेटून दिली त्यात.
अहो, गदा आम्हाला एक महिन्याच्या आतच गदा पण दिली बैलाने.
हा.
काय म्हणजे जेवढी आमची अपेक्षा होती ती बैलाने आम्हाला एक महिन्याच्या आत सगळी पूर्ण केली.
हम्म. हम्म.
महाराष्ट्र केसरीचा मान पण भे- भेटला. आजचं एक मोठं मैदान होतं, एक हजार गाडीत पळून बैल फायनलला राहिला. फक्त फायनलला काय झालं, सेमीला पळताना बैलाचं शेपूट मोडलं, त्यामुळं बैल थोडा कमीच हाणला ड्रायव्हरनी.
हम्म. हम्म.
शेप शेपूटच मोडलं डायरेक्ट.
हम्म.
हो, आणि एक नंबर तासानं गाडी होती, पब्लिकने पळाला फायनलला.
हम्म. आता काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस बैल टॉपला पळत असतो त्यावेळेस ॲटोमॅटिक पैरे भेटते ती, तुम्हाला पण पैरे भेटते ती. आता कशा अपेक्षा करता? आता टॉप टेन मध्ये आहे की सुंदरला असा कायम पैरा भेटला पाहिजे.
नाही, शंभर टक्के पायऱ्याची तर आम्हाला जसा बैल घेतला तशी अडचण काय पायऱ्याची शंभर टक्के आम्हाला नाहीच.
बरोबर.
शंभर टक्के आम्हाला फोन येतात, त्यातला आम्ही बैल चॉईस चॉईस करतो आणि त्या बैलाला आम्ही पळतो.
हम्म. हम्म.
बाबा ह्यो ह्यो बैल आपल्याला चालेल ह्या हिशोबाने आम्ही दोघं किरण वाघ, लखन वाघ अं, ती नियोजन करतात आणि त्या नियोजनात आपण पळतो.
हम्म. हम्म. आता आज कुणासोबत पळाला?
आज आम्ही नऊशे सोळा वजीर सोबत.
हम्म.
तो पण बैल एक नंबर पळाला. दोन्ही बैल चांगली पळाल्यामुळे आपली गाडी चांगली एक दोन टांग्याने फायनल सेमी काढला गाडीने आणि फायनलला राहिली.
तर मग बघा, त्याही नंदीच त्यांनी कौतुक केलेलं आहे. कारण काय होतं, एक बैल पळून चालत नाही. मी कायम बोलतो, ज्यावेळेस दुसरा साथीदार साथ देत असतो त्यावेळेस असा गुलाल भेटत असतो, अशी गदा किंवा अशी सन्मान चिन्ह ढाली भेटत असतात. आता तुमचे बंधुराजे होते, त्यांनीही सांगितलेलं की ज्यावेळेस पहिल्यांदा नजर पडली त्यावेळेस डोक्यात आलेलं की ह्याला घ्यायचा आणि ह्यो घेतला की आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळवून देणार आहे.
हो, शंभर टक्के. आमच्या म्हणजे खूप दिवसापासून मनात होता बैल आणि योगायोगाने आमच्या बैल गोट्यावरच एक राहण्यासाठी आला. बाबा दुसऱ्या दिवशी आमच्या शेजारी मैदान होतं, गोट्यावर राहण्यासाठी आला. त्या मालकांना पण आमचा स्वभाव पटल्यामुळे त्यांनी आमच्या इथं बैल तीन चार महिने ठेवला.
बरोबर.
काय तीन चार महिने ठेवल्यावर एक आमचा व्यवहाराचे बोलणं झाले आणि त्या हिशोबाने आम्ही बैल घेऊन टाकला.
हम्म. आता आजचं कसंही नियोजन झालेलं आहे, कारण काय होतं ज्यावेळेस नियोजन होते ते त्यावेळेस अं, जी गुलाला ती बैल असते ती कायम वेटिंगला असते ती. आता मागं गुलाल केला सातेवाडीत, पुन्हा एकदा आज गुलाल, पैरे वेटिंगला राहत असतील कायम.
शंभर टक्के आम आमचं पैरं भरपूर वेटिंगला होते, पण हा पायरा आमचा परवा दिवशी संध्याकाळी झाला होता आठ वाजता. आणि परवा संध्याकाळी आठ वाजता अचानक पायरा झाला आणि आम्ही गाडी पळवली.
हम्म.
मित्रांनो, या सुंदरचं एक वैशिष्ट्य म्हणायला लागेल, मूर्ती लहान पण कीर्ती महान म्हणायला लागेल. कारण दिसायला लहान, बांधा त्याचा लहान आहे, पण त्याचा स्पीड बघितलं किंवा त्याचा परफॉर्मन्स बघितला तर एखाद्या मोठा जसा बैल असतो मोठ्या मापाचा तसं त्याचा स्पीड आहे.
हो, स्पीड भरपूर आहे. खालनं वरपर्यंत बैल जसं वर अं, पल्ला वाढेल तसा बैल वर पुढं निकालात जास्त घुसतो, तसं निकालात अंतर टाकतो बैल.
हम्म. हम्म.
आठशे फुटाच्या पुढं निकालात अंतरच टाकतो बैल.
आता गुलाल तर भेटतोय, पण ज्यावेळेस गुलाल भेटत असतो ना त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतो किंवा मालकाच्या वेगवेगळ्या भावना असतात, काय व्यक्त करचाला?
शंभर टक्के आम्हाला म्हणजे आमच्या ग्रुपला हा सुंदर आल्यापासून यश पण भेटले आणि गुलाला तर आमचा अख्खा ग्रुप राहिल्यामुळं आम्ही सगळे आनंदी आहे.
हम्म. हा. हा.
कारण ह्याच्या सुंदरच्या आधीवर म्हणजे सुंदरच्या पाठीमागे आम्हाला गुलाल काही नव्हता तीन फेऱ्यात, पण जसा सुंदर आलाय तसा आम्हाला पाच दिवसाला गुलाल आहेच, पाच दिवसाला गुलाल आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमचा अख्खा ग्रुप भरपूर आनंदी.
आता कोणाची बोलायची इच्छा आहे का? कारण काय होतं, गुलाल असतो त्यावेळेस भरपूर वाटते की बोलावं काहीतरी. कोण बोलणार आहे का अजून सहकार्य? काय सांगचाल, आज सुंदर सोबत उभा आहे, एक कायम गुलाल राहणारा नंदी आणि त्याच्यासोबत तुम्ही.
नाही काय आनंद वाटतो, बैलाने कधी नाराज केलं नाही, काय नाही, जसा घेतलाय तसं त्याच्यासोबत जातो.
हा. हम्म.
मैदानात चार दिवस झाले की असं कधी जाईल मैदानावर असं होतं, आणि बैल नाराज नाही करत, कायम आनंदच.
हम्म. हम्म.
मोठ्या मोठ्या आता तरी सातेवाडीला झालं, सातेवाडीला मा- मान दिला महाराष्ट्र केसरीचा त्यांनी, नाराज नाही केलं तिथं पण.
हम्म. हम्म.
आणि आज पण आम्ही नियोजन नव्हतं झालं, त्यांचा फोन आला, झालं नियोजन जायचंय, तर आज पण बैल फायनलला राहिला नाही असं नाही, आनंद आहे.
हम्म. हम्म. मित्रांनो, सन्मान चिन्ह हातात धरलेले आहेत त्यांनी, त्यांच्याकडे येऊया. आता ही सन्मान चिन्ह हातात धरलेले आहेत, भरपूर सन्मान चिन्हासाठी लोक धडपडतात, बैलगाडा क्षेत्रात उतरतात. लवकर एका महिन्यात तुमच्या टीमला यश मिळवून दिलेलं आहे त्या नंदीनं.
काय किती जाईल तिथं नाराजच करत नाही, त्यामुळे काय त्याचं काय बोलायला एवढं कमीच आहे.
हा. मित्रांनो बघा, बोलायला एवढं कमीच आहे त्यांनी सांगितलं. या सहकाऱ्यांच्याकडे येतो. त्या दिवशी पण दिसला तुम्ही मला, कायम आनंद आहे. आता हे आलं की मैदानात गुलाल डोक्याला लावायचा, कपाळाला लावायचा, मग जायचं.
हो, आम्हाला माताची गदा पाहिजे.
हा.
गदीतले माणसं वर्ष वर्ष दर पडतात तरी त्यांना मान मिळत नाही, ते आम्हाला नाराज करत नाही गावात.
हम्म. हम्म.
सुंदर.
आता ज्यावेळेस ही गदा घरी घेऊन जाचाला त्यावेळेस घरच्यांच्या काय प्रतिक्रिया असतील? कारण कायम ढाल घेऊन जाता, आज गदा.
आज गदा आज सगळे खुश होणार.
हा.
कोंबडं नेले, बकरा आहे आज पार्टी.
हा. बघा मित्रांनो, आज बकरा आहे, कोंबडा आहे, गदा आहे, सन्मान चिन्ह आहे, आज सगळ्या गोष्टी तुमच्या ग्रुपला मिळालेल्या आहेत.
आनंद सगळीकडे झाला, पण बैलाला सेमी लागाय नव्हतं पाहिजे,
आज नाराज नाही, आनंद आहे सगळ्या.
हा.
शेपटी मोडल्यामुळे जरा नाही का बैलाला दुखापत जास्त झाली जरा, त्यामुळे मालकाचं घर नाही, यांचा छोटा बंधू योगेश शेठ बघत त्यांचं फोन सारखं फोन पाच पाच मिनिटाला की बैलाला काय झालंय मला फोटो पाठव, त्यांना दम निघा नाही का.
हा. हा. हा.
बाकीचं फायनल राहिलं तेव्हा आनंद व्हायलाच, पण बैलाला लागलंय किती ते महत्वाचं. फोन करून फोटो पाठव मला पहिल्यांदा आधी.
राहिली नाही राहिली ती तर लांबच, पण आधी म्हणले बैलाला किती लागले, फोटो पाठवून दे मला.
मित्रांनो बघा, त्यालाच म्हणायला पाहिजे बैलगाडा मालक किंवा शर्यतीचा नाद. आपल्या नंदीची पहिल्यांदा काळजी घेतली पाहिजे की त्याला काय झालंय किंवा त्याचं कुठं दुखतंय, त्यावेळेस तुम्हाला तो नंदी कायम गुलाला ठेवणार आहे. जशी त्यांनी सांगितलं की कायम त्याची काळजी घेतो. आता काय इथनं पुढं कसं काय नियोजन, कारण गुलाल तर कायम आहेच.
शंभर टक्के आम्हाला गुलाल तर कायम सुंदर म्हणून आम्हाला भेटतोय. इथनं पुढं सुद्धा चांगल्या नियोजनातच आमचा बैल शंभर टक्के दिसेल.
हम्म.
आता बैल आमचा पाच तारखेला पळणार आहे, त्याच्यानंतर नऊ तारखेला एक फॉर्च्युनरच्या मैदानात पळणार आहे. आदत बरं आमचा पायरा झालेला आहे. संभाजीनगर भागातला जे खोंड आहे चांगला बघितला आम्ही गोंड्यातला नवीनच खोंड आहे, गरीब एकदम गरीब गाडा मालकाचा खोंड आहे, त्याचा खोंड आम्ही टाकलेला आहे, सगळ्याला दिसेलच.
मित्रांनो बघा, एखाद्या सर्वसामान्याचं वासरू टाकलेलं आहे त्यांनी. असे बैलगाडा मालक आपल्याला कमी भेटतात, कारण सगळ्यांना टॉपचा पायरा पाहिजे. तुम्ही सर्वसामान्याचा पायरा का केला?
तुम्हाला मैदानावर शंभर टक्के दिसेल.
हा.
आम्ही जे ह्या बैलाला खोंड टाकलाय, बैल आता सलग आमच्याकडे चार महिने बैल आहे, बरोबर, बैल सलग दहा मैदान गुलालात आहे.
हा. हम्म. हम्म.
किती एक सुद्धा मैदान फेल नाही.
दहा महिने. हम्म.
तरी पण आम्ही ह्याला जे खोंड टाकलंय एकदम गरीब गाडा, कारण त्याचा फोन आला त्या मालकाची स्वतः बायको म्हणजे बैलाची मालिक मालकीन आणि त्या त्या खोंडाची मालकीन आणि खोंडाचा मालक बोलल्यामुळे आणि खोंड पण बऱ्यापैकी पळत होतं. ठीक आहे, आम्ही म्हणलं काय ना बाबा, प्रत्येकाची अपेक्षा असते, त्यांची आपण अपेक्षा पूर्ण करू, शंभर टक्के आपल्याला यश भेटेल. ह्या हिशोबाने आम्ही आदतमध्ये एक एकदम गरीब गाडा मालकाचा खोंड घेऊन पळणार आहे. तुम्हाला दिसेल आणि सगळ्याला दिसेल. असं काय ना की बाबा टॉपच्या पायऱ्यात पळूनच गुलाल घ्यायचा.
फॉर्च्युनरच्या मैदानात काय अपेक्षा द्या कुठनं?
काय ना, आम्हाला फॉर्च्युनरच्या मैदानात आमचा नंदी गुलाला जरी राहिला तरी खूप आम्ही आनंदी.
हा.
त्यामुळे आम्हाला फॉर्च्युनर भेटावं किंवा थार भेटावं किंवा ट्रॅक्टर भेटावं असे काय नाही, आम्हाला शेवटचं जरी बक्षीस फक्त तिथं आमची गाडी फायनल राहावं एवढीच आमची इच्छा आहे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसं त्यांची इच्छा आहे की गुलाल मिळाला पाहिजे फॉर्च्युनरच्या मैदानाला, तो गुलाल त्यांना मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.